चालल्या मित्रांनो आपल्या भाकरी. आज ज्वारीच्या भाकरी आहे आमच्याकडे, आहे का नाही? तसं आमचंही गव्हाचं पीठ संपलंय, थोडंच राहिलंय, त्याच्यामुळं चालल्यात गव्हा ज्वारीच्या भाकरी. मस्त काही ठेसा गिसा केला की जमतंय. आज जायचं आहे आपल्याला स्टॉलवर पाणी बॉटल वगैरे विकायला. आहे का? हे पहा आमचा पोऱ्या घोटायला आहे. काय घोटायला दाखव द्यायला ते पहा, ते ए बी सी डी म्हणायला लागलाय. त्याला आता पुढच्या वर्षी शाळेत टाकायचं चांगल्या, त्याच्यामुळं त्याची आताच तयारी चालली. हे पहा आमच्या चकरी, मस्त चुलीवरच्या भाकरी. नाही तर आपल्याकडं पण गॅसवर आहेत, तरी चांगल्या व्हायला तर, आहे का नाही? हे पहा इकडं भाकर टाकली. तुम्हाला आमचं आमचं हे डबा दाखव. याच्यात तर काय थोडंच राहिलं आज, नाही का? चला या रातच्या पोळ्या त्याचे करू जराशे पोहे. ते तिकडं आमचे चिप्स कुरकुरे काल आणलेत आम्ही मोंढ्यातून. तर अशा पद्धतीने आहे आपला छोटा संसार. हे आपले रूम आहे का नाही? तर आंघोळी गिंगोळी करू आणि जाऊ स्टॉलवर, आहे का नाही? आणि आता विशेष म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आपल्याला बऱ्याच मित्रांनी एक मदतीचा हात दिला आपल्याला, कारण की आपल्याला किडनीचा आजार आहे, आपलं चालू आहे डायलिसिस चार वर्षापासून. एवढ्या दिवस आपल्याला पैशाची गरज पडली नाही, कारण की आपण एवढ्या दिवस सरकारीमध्ये इलाज केला, तर त्याच्यामुळे आपल्याला पैसे लागले नाही. पण अशात आपण आता प्रायव्हेटला इलाज चालू केला आहे. ते दरवाजा लावा बरं, थोडा अंधार उजेड. तर हां, तर त्याच्यामुळे आपला थोडासा खर्च वाढला, कारण की आपले काही रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, त्याच्यामुळे आपल्याला थोडं मेडिसिन आणि डायलायझर वगैरे ते बाहेरून घ्यावं लागतं, त्याच्यामुळं आपला खर्च वाढलेला आहे. तर म्हणून आपण काही आर्थिक मदत मागितली व्हिडिओच्याद्वारे फेसबुकवरून, नाही का, तर आपल्याला भरपूर असं प्रतिसाद, भरपूर असं प्रेम, भरपूर जणांनी आपल्याला त्यांच्या पद्धतीने फुल नाही फुलाची पाकळी मदत केली. पण एक्झॅक्ट काल आपलं ट्रान्झॅक्शन लिमिट फुल झालं, तर काल आपल्याला पेमेंट होऊ शकलं नाही. तर बऱ्याच मित्रांनी आपल्याला कॉलद्वारे विचारलं, दादा ट्रान्झॅक्शन होत नाही. तरी मी त्यांना सांगितलं, असो नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि नंतर होईलच कधी ना कधी, समजा चार आठ दिवसानं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बघा ट्राय करून, नाही का. नाही झालं आता ते आपल्या हातात नसते, वरूनच सर्व्हरला प्रॉब्लेम आल्यामुळं आपलं तसंच झालं. तर त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि असंच कोणाला ना कोणाला तरी दहा वीस रुपयाची मदत करत जा. अपेक्षा त्यांना तीच असते, कारण की दहा दहा रुपयानं जरी केलं तर भरपूर होतात. आता एकदम एवढे पैसे कोणी मागू शकत नाही आपण, पण प्रत्येकाची पण कंडिशन हे असते, हलाखीची असते आणि त्यामुळं फक्त थोडंफार जे काय करता येईल दहा वीस रुपये आपल्याच्यानं, तेवढीच अपेक्षा असते कोणाला हे का नाही. तर अगदी मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आणि तुमच्यामुळं आपण थोडं चांगलं व्हायला लागलो आहे, म्हणजे प्रायव्हेटला आपला विर इलाज व्हायला लागला नाही का, उपचार प्रायव्हेटला मिळायला लागला, म्हणून आपण तुमच्या आशीर्वादानं थोडंसं अजून हे व्हायला लागलो, थोडं बरं व्हायला लागलो आणि आपल्याला पण काम करण्याची उमेद वाढली आणि त्यामुळे आपल्यालाही थोडंसं will power आली नाही का. तर मनापासून सर्वांचे धन्यवाद आणि असंच प्रेम असंच सहकार्य कायम राहू द्या, हीच तुम्हाला विनंती आहे. ठीक आहे, चला तुम्ही काय बोलणार पब्लिकला?
काय नाही, तुमच्या सपोर्टमुळं माझ्या बी डोक्याचं टेन्शन थोडं कमी झालं आहे, कारण की तुमचा सपोर्ट भेटला आहे ना. पहिले मी लई याच्यामध्ये राहायचे डिप्रेशनमध्ये, कसं होईन काय होईन. आता तुमचा सपोर्ट भेटला आहे तर थोडं हे झालं आहे. आणि असाच सपोर्ट, असंच सहकार्य राहू द्या, असंच सपोर्ट, असंच सहकार्य, असंच प्रेम राहू द्या गरीब परिवारा परिवाराला. Thank you.